गुड मॉर्निंग गाईज, कशा आहात तुम्ही? नक्कीच बरे असाल. तर आज गणपतीचा आहे सातवा दिवस. मी आज माहेरी आहे. आज विसर्जन आहे. आज तुम्ही नक्कीच आमच्या सोबत राहा, शेवटपर्यंत बघा काय कसं विसर्जन होतोय. गणपती बाप्पा मोरया. शंभू इकडे बघ, कसं दिसतो, भारी दिसतोस.
पेट्रोल पंपाच्या ऑपोजिट साईडला.
हा तो सिनेमा बरोबर.
खादीच्या मूर्ती.
समोर बाहेर आहे.
पप्पांच्या इकडे चेहरा काळा दिसतोय या साईडून.
वा वा आता ऑफिस तिकडे होता बिराजला ना.
आरती हा फिरवा.
हा, आता मिठापुरी तिथे होता, आता लक्षात नाही आलं सिनेमा. तो मोठा सिनेमा आहे तिथं तिथं ऑफिस होतं तिथे.
हे माझे पप्पा आता आरती करताय.
बिराजला तो भाचा आहे ना, तो माझा मित्र आहे.
पहिल्या एक दोन दिवसात केले गणपती काय माहितीये का, त्यावेळेस लोक येत ना आपल्याकडे.
कलरिंग
नंतर मग
गाडी सजवण्यासाठी आलोय आता आम्ही. बाळू कुठे राहिला?
ऑफिशियल.
आता गणपती विसर्जनाची तयारी चालू आहे. आता आरती करूया आपण.
नाम्या गँग सज्ज झालेली आहे. कोलॅब.
मॅचिंग सेंटर लेडीज होतात आता.
सेल्फी थांब बाबा, थांब.
काय
ते काढ रे बघू.
काय
ओपन कर ना, मोठा कर. अरे मोठा.
कसे दिसतात पिंक कुर्ते यांच्या. नवीन.
जय श्रीराम.
सिद्धी देवा हेची वासना, देवा हेची वासना, प्रक्षोनिया सकळा, प्रक्षोनिया सकळा द्यावा आम्हासी आज्ञा. झाले भजन आम्ही नमित. गणपती बाप्पा
मोरया मोरया जय मोरया मोरया.
गणपती बाप्पा.
लवकर या.
गणपती बाप्पा.
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा
मोरया. गणपतीचा जय जयकार. चैन पडेना आम्हाला. मोरया मोरया. जय.
घ्या त्याला प्रसाद घ्या, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या.
तर अशा प्रकारे आमच्या गणपती बाप्पांचा विसर्जन झाला आहे. आता आम्ही पुन्हा आमच्या घरी जाण्यासाठी निघालो आहे. धन्यवाद.
गणपती विसर्जन झालेला आहे आमचा अशा प्रकारे. आता आम्ही चाललोय घरी.
बरोबर.
येऊ दे, चला आलो आलो.
हम्म.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला आता आम्ही गणपती विसर्जन करून आलेलो आहे. तर आम्ही परत आमच्या घरी आलो. गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. चला.
गणपतीचं विसर्जन झालेलं आहे, घरी आलो तर आम्ही. लाईक शेअर करायला विसरू नका. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.